आपण पाहत आहात आर न्यूज बातमी तुमची आवाज आमचा बिबट्याशी दोन हात करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व रोख रक्कम देऊन सन्मान राष्ट्रपती पदकासाठी शिफारस आणि पाठपुरावा करणार पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन रोजी आरक्षण सोडत कार्यक्रम शासकीय निवासस्थान कोल्हापूर येथे सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला होता त्या बंदोबस्तासाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके त्यांचे इतर कनिष्ठ अधिकारी व अंमलदार बंदोबस्तासाठी हजर होते त्या दरम्यान पोलीस निरीक्षक संतोष डोके यांना हॉटेल वुडलँड नागाळा पार्क येथे बिबट्या आल्याची व त्या ठिकाणी त्याला पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक आल्याची माहिती दुपारी बारा पाचला मिळाली यावेळी तात्काळ संतोष डोके यांनी आपल्यासोबत उपलब्ध पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल कृष्णाथ पाटील पोलीस हवलदार चंद्रशेखर लंबे पोलीस कॉन्स्टेबल सरदार दिंडे पोलीस कॉन्स्टेबल इंद्रजीत भोसले पोलीस कॉन्स्टेबल अरुण कारंडे यांना घेऊन हॉटेल वुडलँड परिसरात लाठी व हेल्मेट घेऊन पोहोचले बिबट्या आल्याची खात्री झाल्यानंतर सदरची माहिती तात्काळ संतोष डोके यांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील पोलीस उपअधीक्षक गृह मुख्यालयाचे तानाजी सावंत तसेच जिल्हाधिकारी कार्यालय वनविभाग कोल्हापूर महानगरपालिका यांना कळवले त्यानंतर घटनास्थळी मोठ्या संख्येने थांबून राहिलेल्या नागरिकांना सुरक्षिततेच्या अनुषंगाने त्यांना सुरक्षित अंतरावर जाण्यासाठी व स्थानिकांना घरातून बाहेर न पडण्याबाबतच्या सूचना प्रत्यक्ष तसेच पोलीस वाहनातील ध्वनिक्षेपकाद्वारे देण्यात आल्या आणि त्या परिसरामधील इमारतीमधील नागरिकांना घराबाहेर पडू नका असे सांगत काही इमारतीचे प्रवेशद्वार बंद केले त्याचवेळी त्या इमारतीच्या बेसमेंटमध्ये आडून बसलेल्या बिबट्या हा पोलीस पथकातील पोलीस कॉन्स्टेबल कृष्णाथ पाटील यांना दिसून आला त्यावेळी त्यांनी सावध पवित्रा घेतला इतक्यात बिबट्याने पोलीस कॉन्स्टेबल पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला केला तथापि त्यांनी तेवढ्याच धाडसाने तो हल्ला परतवून लावला त्यामध्ये कृष्णाथ पाटील यांना बिबट्याचा पंजाब छातीवर दंडावर लागून ते जखमी झाले बिबट्याला काठीने मारल्यामुळे त्यास मानवी वस्तीकडे तसेच जवळच असलेल्या विवेकानंद कॉलेजमधील मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांकडे जाऊ दिले नाही कृष्णाथ पाटील यांनी बिबट्यास प्रतिबंध केल्यामुळे तो इतरत्र गर्दीत न जाता इमारती मागील असलेल्या ड्रेनेजच्या चेंबरमध्ये जाऊन बसला त्याबाबतचे छायाचित्रण करण्यात आले काही वेळात रेस्क्यू टीम अग्निशामक दल आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच जिल्हाधिकारी अमोल येडगे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता मुख्य वन संरक्षण अधिकारी जी गुरुप्रसाद अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील पोलीस उप गृह मुख्यालयाचे तानाजी सावंत वगैरे प्रमुख अधिकारी घटनास्थळी दाखल झाले पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी बिबट्या बसलेल्या ठिकाणची संपूर्ण माहिती टीमला दिली त्याप्रमाणे संबंधित पथकाने त्याचप्रमाणे पकडण्यासाठी आणलेल्या साधनसामग्रीचा वापर करून बिबट्याला यशस्वीरित्या पकडले एकंदरीत शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके पोलीस कॉन्स्टेबल कृष्णाथ पाटील पोलीस हवालदार चंद्रशेखर लंबे पोलीस कॉन्स्टेबल सरदार दिंडे पोलीस कॉन्स्टेबल इंद्रजित भोसले पोलीस कॉन्स्टेबल अरुण कारंडे यांनी बिबटे आला असताना जीवावर उदार होऊन धाडसाने प्रसंगावधान राखून अत्यंत कमी वेळात उपस्थितांची गर्दी पांगवून शौर्य दाखवले त्यामुळे कोणतीही जीवितहानी न होता बिबट्याला जिवंत पकडण्यात यश आले मानवी वस्तीमध्ये येण्यापासून बिबट्याला रोखल्याने पोलीस पथकाच्या धाडसी कामगिरीचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आज पोलीस अधीक्षक कार्यालयात रोख स्वरूपात बक्षीस देऊन संपूर्ण पोलीस पथकाचा गौरव केला आहे यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील पोलीस उप गृह मुख्यालयाचे तानाजी सावंत हे अधिकारी उपस्थित होते आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा